Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
बाभुळगाव तालुका येथे विद्यार्थी संवाद दौरा. महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेचा बाभुळगाव येथील विद्यार्थ्यांशी थेट संवाद. आज दिनांक 28 ऑगस्ट रोजी बाभुळगाव तालुक्यात महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेचा विद्यार्थी संवाद दौरा झाला. या उपक्रमाचे नेतृत्व जिल्हाध्यक्ष अभिजित नानवटकर यांनी केले. या दौऱ्यात शाळा, महाविद्यालय तसेच वसतिगृहांना भेट देऊन विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक मूलभूत सोयीसुविधा आणि इतर अडचणी जाणून घेण्यात आल्या. विद्यार्थ्यांच्या समस्या प्रशासनासमोर मांडून त्यांचे निराकरण करण्यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेना कटिबद्ध असल्याचे नानवटकर यांनी सांगितले. या अभिनव उपक्रमामुळे विद्यार्थ्यांच्या प्रश्नांना योग्य मंच मिळेल आणि त्यांना न्याय मिळेल असा विश्वास व्यक्त करण्यात आला. या प्रसंगी यश ढोकणे, पवन गुप्ता, हितेश रंगारी, अर्पण गुजर, रवी शेडके, आकाश राऊत, सक्षम गावंडे, विक्रम राठोड तसेच मनविसेचे पदाधिकारी उपस्थित होते. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी यवतमाळ तालुका प्रतिनिधी प्रमोद मेटांगे.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.